आणि कोकणात मुसळधार पाऊस झालाय, मात्र नांदेड जिल्ह्यात अजूनही नांदेडकरांना जोरदार पावसाची प्रतीक्षाच आहे. जिल्ह्यात सरासरीची अजूनही 125 मिलीमीटर पावसाची कमतरता आहे. धरण भरल्यानं पिण्याच्या पाण्याची समस्या काही अंशी सुटली आहे, पण जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांनी, आपण तो पाहूया.
अजूनही मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. मागील 4 ते 5 दिवसापासून जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी लागली, परंतु हा पाऊस अत्यंत कमी प्रमाणात होता. जिल्ह्यामध्ये मागील वर्षी याच तारखेपर्यंत 550 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, मात्र आतापर्यंत केवळ 425 मिलीमीटर पावसाची जिल्ह्यामध्ये नोंद झालेली आहे. अजूनही ग्रामीण भागातील हातपंपांना म्हणावं तसं पाणी आलेलं नाही. वरील भागातील पावसामुळं प्रकल्प पूर्णपणे भरलेले असल्यामुळं पिण्याच्या पाण्याची समस्या दूर झालेली आहे, पण शेतीसाठी अजूनही पाहिजे तसा पूरक पाऊस झालेला नाही. जी 4-5 दिवसाची संततधार पावसाची होती त्यामुळं शेतीतली कामं शेतकऱ्यांना करता आली नव्हती. आज पूर्णपणे पावसाने उघडीप दिली आहे, म्हणून शेतकरी शेतीमध्ये जी काही मशागतीची पूरक कामं आहेत ती आज सुरू केलेली आहेत. जोऱ्याच्या पावसाची अजूनही नांदेडकरांना प्रतीक्षा आहे, कारण अजूनही काही ग्रामीण भागातील तलाव आणि ओढे भरणे बाकी आहे. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.